नमस्कार, मी मयुरेश कडव. World News बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण या आठवड्याभरातील जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे जपानमधून. चमचमीत पदार्थ खाण्यासाठी आपण हॉटेलमध्ये जातो, खाद्यपदार्थांसाठी पैसे देतो. मात्र जपानमध्ये एक असं हॉटेल आहे जिथं चक्क खाण्यापूर्वी सणसणीत कानाखाली दिली जाते. बसला ना आश्चर्याचा धक्का? मात्र हे अगदी खरं आहे. बरं, इथं ग्राहकांच्या कानाखाली का दिली जाते, काय आहे हा सगळा प्रकार, चला पाहूयात. आधी कानाखाली जाळ, नंतर मिळतं जेवण. जपानमधल्या रेस्टॉरंटची अजब तऱ्हा. गालावर चापट मारून ग्राहकांचं स्वागत. चमचमीत खाद्यपदार्थ खायला कुणाला आवडत नाही. अगदी व्हेजपासून ते नॉनव्हेज पर्यंत चांगल्या चांगल्या डिशेसचा आस्वाद घेण्यासाठी आपण हॉटेलात जातो. चांगल्या सर्व्हिसबद्दल वेटरला टीपही देतो. मात्र जरा थांबा, आता जपानमधलं हे हॉटेल पहा. इथं चक्क ग्राहकांच्या कानाखाली दिली जातीये. गालावर चापट मारून आलेल्या ग्राहकांचं स्वागत केलं जातं. जपानमधल्या नागोयातील या हॉटेलचं नाव आहे साशिहोको याया. इथं येऊन गालावर चापट खाण्यासाठी ग्राहक उतावीळ झालेले असतात. अर्थात हा मार फुकट मिळत नाही, त्यासाठीही पैसे मोजावे लागतात.
या हॉटेलात आल्यानंतर तीनशे जपानी येन म्हणजेच एकशे एकोणसत्तर रुपये खर्च केल्यानंतर इथल्या वेट्रेस ग्राहकांच्या गालावर चापट मारतात. कधी कधी ही चापट इतकी जोरात असते की ग्राहक गाल चोळतच राहतात. तर काही वेट्रेस अगदी प्रेमानं चापट मारत ग्राहकांचं स्वागत करतात. यामागे एक रंजक कहाणी आहे. खरं तर हे हॉटेल सुरू झालं तेव्हा ते प्रचंड नुकसानीत होतं. ग्राहकांनी हॉटेलकडे पाठ फिरवली. त्यानंतर मालकानं हॉटेलात महिला वेट्रेसची नेमणूक केली आणि नागोया लेडीज स्लॅप नावाचा मेन्यू सुरू केला, ज्यात या महिला वेट्रेस ग्राहकांच्या गालावर चापट देऊ लागल्या. लोकांना हा प्रकार खूपच आवडला. त्यानंतर इथं येणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. पैसे कमावण्यासाठी कोण काय शक्कल लढवेल याचा नेम नाही. जपानी हॉटेल मालकाची ही शक्कल कामी आली आणि या हॉटेलची चलती सुरू झाली. त्यामुळे तुम्हालाही जर अशी प्रेमाची चापट खायची असेल आणि लज्जतदार खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यायचा असेल तर जपानच्या या हॉटेलला एकदा तरी आवर्जून भेट द्या. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas. जपानमधल्या हॉटेलातला हा अजब प्रकार तर आपण पाहिला, मात्र जगात अशी बरीच ठिकाणं आहेत जी प्रचंड आव्हानात्मक आहेत. असंच एक ठिकाण म्हणजे कॅलिफोर्नियातील डेथ व्हॅली. खरं तर हा एक दोनशे पंचवीस किलोमीटरचा रस्ता आहे, मात्र हाच रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. काय आहे त्यामागचं कारण, चला पाहूयात. रस्ता नव्हे, डेथ व्हॅली. इथं जाणं म्हणजे मृत्यूला निमंत्रण. रहस्यमयी रस्त्यामागचं गूढ काय? कॅलिफोर्नियातली डेथ व्हॅली. अमेरिकेतल्या नेवाडा राज्यातल्या नैऋत्येला कॅलिफोर्नियाजवळ हे ठिकाण आहे. हा जगातला सर्वात उष्ण प्रदेश मानला जातो. त्यामुळे तिथं मनुष्यवस्ती तर सोडाच, पण प्राणी देखील दिसत नाहीत. या डेथ व्हॅलीतून जाणारा रस्ता देखील व्हॅलीप्रमाणेच गूढ आहे. दोनशे पंचवीस किलोमीटर लांबीचा सरळ रस्ता या व्हॅलीमधून गेलाय. या रस्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्यावर एकही वळण नाही. या रस्त्यावर एकही वळण नसल्यामुळे अगदी अंतराळातून सुद्धा तो रस्ता दिसतो. एखाद्याला या रस्त्यावरून प्रवास करायचा असेल तर अगोदरच स्वतःसाठी खाद्यपदार्थ खरेदी करून ठेवावे लागतात. या रस्त्यावरून प्रवास करताना वेगाची मर्यादा नाही, मात्र या दुर्गम आणि निर्मनुष्य रस्त्यावर गाडी बिघडली तर मोठी अडचण येऊ शकते, कारण तिथलं सामान्य तापमान पन्नास अंशांपेक्षा जास्त असतं. तिथल्या उष्णतेची अनेक कारणं आहेत. पॅसिफिक महासागरातून येणारे कोरडे वारे इथं पोहोचेपर्यंत गरम होतात, परिणामी तिथं फारच कमी पाऊस पडतो. शिवाय हा भाग समुद्र सपाटीपासून खूप सखल असल्यानं इथं उष्णता जास्त असते.
डेथ व्हॅलीची लांबी दोनशे पंचवीस किलोमीटर आणि रुंदी आठ ते चौदा किलोमीटर इतकी आहे. ही रुंदी आपोआप कमी जास्त होते. शास्त्रज्ञांनी इथं संशोधन केलं तेव्हा त्यांना अनेक मानवी आणि प्राण्यांचे सांगाडे सापडले. यानंतर अमेरिकन सरकारनं डेथ व्हॅलीमध्ये मरण पावलेल्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणाला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं. डेथ व्हॅलीमध्ये तुम्हाला निसर्गाचे अनेक चमत्कार पाहायला मिळतील. मात्र इथली उष्णता आपल्या शरीरातली पाण्याची पातळी झपाट्यानं कमी करते. परिणामी फारच कमी जण तिथं जाण्याचं धाडस करतात. एका नोंदीनुसार पंधरा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी इथलं तापमान एकोणनव्वद अंश सेल्सिअसवर पोहोचलं होतं. डेथ व्हॅली नॅशनल पार्कमधून जाण्यासाठी साधारणतः तीस ते चाळीस डॉलर्स प्रवेश शुल्क भरावं लागतं. या रस्त्यावर जाता तर येतं, मात्र तिथून तुम्ही नियोजित ठिकाणी पोहोचाल याची खात्री नाही. म्हणूनच या इतक्या सुंदर रस्त्याला डेथ व्हॅली असं म्हटलं जातं. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas. आणि आता युद्धासंदर्भातली एक मोठी बातमी. रशियानं युक्रेनवर आतापर्यंतचा सर्वात मोठा हल्ला केलाय. रशियानं युक्रेनवर तब्बल एकशे बावीस क्षेपणास्त्र डागली आहेत. यासह छत्तीस ड्रोन हल्ले केलेत. या हल्ल्यात युक्रेनमधील सत्तावीस नागरिकांचा बळी गेलाय, तर एकशे तीसहून अधिक जखमी झालेत. दरम्यान युक्रेनच्या वायुदलानं रशियाचे बहुतांश हल्ले हवेतच हाणून पाडल्याचा दावा केलाय. रशियाची सत्याऐंशी क्षेपणास्त्र आणि सत्तावीस ड्रोन प्रतिहल्ल्यात पाडल्याची माहिती युक्रेनच्या सैन्यदल प्रमुखांनी दिली आहे. गेल्या वर्षभरापासून रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरूच आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध सुरूच आहे, तर दुसरीकडे इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधला संघर्ष संपता संपत नाहीये. संयुक्त राष्ट्रांनी युद्धबंदीचं आवाहन केल्यानंतर देखील इस्रायलनं हल्ले सुरूच ठेवलेत. अशातच अमेरिकेतल्या सोशल मीडियात काही व्हिडिओ वेगानं व्हायरल होत आहेत. यात इस्रायली संरक्षण दल अर्थात I D एफनं काही पॅलेस्टिनी पुरुष आणि मुलांना विवस्त्र केल्याचं दिसतंय. या व्हिडिओमुळे युरोपात खळबळ उडाली आहे. पॅलेस्टिनी नागरिकांना केलं विवस्त्र. अमेरिकेतल्या सोशल मीडियात व्हिडिओ व्हायरल. इस्रायल आरोपीच्या पिंजऱ्यात.
इस्रायलनं हमास विरोधात पुकारलेला लढा संपत आलाय असं वाटत असलं तरी हे युद्ध थांबेल असं चित्र सध्या तरी दिसत नाही. इस्रायलच्या हल्ल्यात गाझापट्टी पुरती बेचिराख झालीय. हे कमी होतं म्हणून की काय, आता पॅलेस्टिनी नागरिकांचा विवस्त्र अवस्थेतील व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय. या व्हिडिओजनी अमेरिकेतल्या सोशल मीडियात खळबळ उडून दिली आहे. यात I D F अर्थात इस्रायल संरक्षण दलाचे सैनिक पॅलेस्टिनींना विवस्त्र करून स्टेडियममध्ये बसवताना दिसतायत. पाठीमागे हात बांधलेले अर्धनग्न अवस्थेतील हे लोक सुटकेसाठी याचना करतायत. यात दोन लहान मुलांचाही समावेश आहे. हा व्हिडिओ गाझामधल्या यार्मुक स्टेडियमचा असल्याचं सांगण्यात येतंय. मात्र पॅलेस्टिनी नागरिकांवर कोणताही अत्याचार केला नाही असा दावा I D एफनं केलाय. या लोकांकडे शस्त्र किंवा स्फोटकं नाहीत याची पुष्टी करण्यासाठी त्यांनी त्यांचे कपडे काढून टाकले होते. असं असलं तरी नागरिकांना अशा प्रकारची वागणूक देणं कितपत योग्य आहे असा सवाल करत युरोपातल्या सामाजिक संघटनांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. सात ऑक्टोबरपासून इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्षाला सुरुवात झाली, जे अद्यापही सुरूच आहे. या संघर्षात आतापर्यंत बावीस हजार लोकांचा बळी गेलाय. त्यात आठ हजार लहान मुलं आणि साडेसहा हजार महिला आहेत. नोव्हेंबरमध्ये सात दिवसांचा युद्धविराम झाला. त्यात हमासनं शंभर तर इस्रायलनं दोनशे चाळीस पॅलेस्टिनींची सुटका केली. आता युद्ध संपावं यासाठी इजिप्त आणि कतारकडून संयुक्तरित्या प्रयत्न केले जात आहेत. मात्र हमासनं केलेली सुरुवात इस्रायलच्या इतकी जिव्हारी लागली आहे की पॅलेस्टाईनला कायमची अद्दल घडवल्याशिवाय शांत बसणार नाही अशी शपथ इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी घेतली आहे. मात्र या युद्धानं दोन्ही देशांचं अतोनात नुकसान केलंय याचाही विचार इस्रायलनं करायला हवा. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas. एकीकडे इस्रायल हमास युद्ध सुरूच आहे तर दुसरीकडे हुती दहशतवाद्यांची लाल समुद्रातली दहशत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता ही हिंसा भारताच्या दारातही पोहोचली आहे. हुतींना रोखण्यासाठी अमेरिकेनं पुढाकार घेतलाय. यासाठी वीस देशांनी अमेरिकेला पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे यात एका मुस्लिम राष्ट्राचा देखील समावेश आहे. लाल समुद्रात हुती बंडखोरांची दहशत, हुतींना रोखण्यासाठी अमेरिकेचा प्लॅन. वीस देश मिळून रोखणार हुतींचा हल्ला.
लाल समुद्रात हुती बंडखोरांनी अक्षरशः थैमान घातलंय. काही दिवसांपूर्वीच हुती बंडखोरांनी भारतात येणाऱ्या जहाजाचं अपहरण केलं होतं. अपहरण नाट्याचा व्हिडिओ सोशल मीडियात शेअर करत त्यांनी इस्रायलला थेट धमकीच दिली होती. एवढंच नाही तर हुतींनी लाल समुद्रात अनेक क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले देखील केलेत, ज्यामुळे कित्येक जहाजांचं नुकसान झालंय. हुतींना इराणचा उघड पाठिंबा आहे आणि ते हमासच्या समर्थनात सातत्यानं क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले करतायत. त्यामुळे जगातील सर्वात व्यस्त व्यापारी मार्गांपैकी एक असलेला सागरी मार्ग आता धोक्यात आलाय. हुतींची दहशत मोडून काढण्यासाठी आता अमेरिकेनंच पुढाकार घेतलाय. अमेरिकेचे संरक्षण सचिव लॉयड ऑस्टिन यांनी बहुराष्ट्रीय टास्क फोर्स तयार करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये वीस देशांचा सहभाग आहे. त्यापैकी बारा देशांची सार्वजनिकरित्या नावं देण्यात आली आहेत, ज्यामध्ये बहरीन हा एकमेव मुस्लिम देश आहे जो स्पष्टपणे या फोर्समध्ये सहभागी झालाय. उत्तर येमेनमधील शिया मुस्लिमांच्या हुती संघटनेचा उदय एकोणीसशे ऐंशीच्या दशकात झाला. हुती दहशतवाद्यांनी दोन हजार चौदामध्ये येमेनच्या राजधानीवर कब्जा केला. हुती सरकारला इराणनं पाठिंबा दर्शवलाय. हमास आणि इस्रायल युद्धात इराणनं हुतींना पाठबळ दिलं. त्यानंतर हुतींनी लाल समुद्रातून इस्रायलवर मिसाईल हल्ला केला, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. हुतींना वेळीच रोखलं नाही तर त्याचा जागतिक व्यापारावर परिणाम होऊ शकतो आणि तसं झालं तर पुन्हा एकदा जगात मंदीची लाट येऊ शकते. हे सगळे व्यापक परिणाम लक्षात घेता अमेरिकेनं हुतींना रोखण्याचा प्लॅन आखलाय. अमेरिकेनं वीस देशांच्या मदतीनं लाल समुद्रात फौजही तयार केली आहे. त्यामुळे आता हुतींची काही खैर नाही. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas. आणि आता बातमी आहे ब्रिटनमधून. युरोपातील श्रीमंत देश अशी ओळख असलेल्या ब्रिटनमध्ये महागाईनं उच्चांक गाठलाय. महागाईमुळे लोकांचं राहणीमान घसरलंय. लोक खर्चात काटकसर करू लागलेत. ब्रिटनमध्ये अशी स्थिती का उद्भवली आहे, पाहूयात हा रिपोर्ट.
ब्रिटनमध्ये महागाईचा उच्चांक, हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जाणाऱ्यांची संख्या घटली, स्वस्त वस्तू खरेदीकडे लोकांचा कल. युरोप म्हटलं की डोळ्यासमोर येतात जगातील श्रीमंत देश. इथले लोक अलिशान राहणीमानासाठी ओळखले जातात. मात्र अलीकडेच झालेल्या एका सर्वेक्षणातील निकषानुसार ब्रिटिश लोक कधी नव्हे इतकी खाण्यापिण्यात कंजूशी करतायत. एकोणीसशे पन्नास नंतर पहिल्यांदाच त्यांच्या राहणीमानाचा दर्जा घसरलाय. यामागचं कारण आहे वाढती महागाई.
ब्रिटनमध्ये महागाई प्रचंड वाढली असून जनतेला खर्चाचा बोजा जाणवतोय. त्याचा परिणाम आता ब्रिटिशांच्या राहणीमानावर जाणवू लागलाय. हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये जाणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. वीस सिगारेटच्या पॅकची किंमत सुमारे एक हजार पाचशे सदतीस रुपये असल्यामुळे सिगारेटच्या जागी स्वस्त ई सिगारेटची मागणी वाढली. ब्रँडेड वस्तूंच्या विक्रीत घट झाली. लोक चैनीच्या खर्चात कपात करतायत. ब्रिटनमधल्या स्थितीवर अभ्यासकांनी वेगवेगळी मतं नोंदवली आहेत. आधी कोरोना, नंतर युद्ध यामुळे युरोपातील बाजारपेठेवर मोठा परिणाम जाणवू लागला. शिवाय नोकर कपात हे देखील एक मोठं संकट आहे. या सर्वांचा परिणाम म्हणून लोकांची क्रयशक्ती घटू लागली आहे. स्वाभाविकच याचा परिणाम लोकांच्या राहणीमानावर दिसू लागला आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
एखाद्या झाडामुळे रस्त्याच्या कामात अडथळा निर्माण झाला तर ते झाड इतरत्र हलवलं जातं. अलीकडे तर घरं सुद्धा एका जागेवरून दुसऱ्या जागी स्थलांतरित केली जातात. मात्र कॅनडात चक्क साबणाच्या मदतीनं एक घर हलवण्यात आलंय. काय आहे हा सगळा प्रकार, चला पाहूयात.
साबणानं हलवली दोनशे वीस टनांची इमारत. कॅनडातील इंजिनियर्सची कमाल. दोनशे वर्ष जुनं हॉटेल वाचवण्यात यश. आजवर आपण शेकडो जुन्या वृक्षांचं स्थलांतर करून त्यांचं वृक्षारोपण करण्यात आल्याचं पाहिलंय. आपण घर देखील एका जागेवरून दुसऱ्या जागी नेल्याचं पाहिलंय. मात्र आता हा व्हिडिओ पहा. या चक्क दोनशे वर्ष जुनी वास्तू एका जागेवरून दुसरीकडे नेण्यात येते. विशेष म्हणजे यासाठी चक्क साबणाचा वापर करण्यात आलाय. कॅनडातील नोवा स्कॉशियामध्ये हा अनोखा प्रकार घडलाय. तिथं साबणाच्या मदतीनं तब्बल दोनशे वीस टन वजनाची इमारत दुसरीकडे हलवण्यात आली आहे. कॅनडातल्या हॅलिफॅक्स मधली ही इमारत अठराशे सव्वीस मध्ये बांधण्यात आली होती. पुढे या इमारतीचं व्हिक्टोरियन एल्मवूड हॉटेलमध्ये रूपांतर झालं. आता ही जुनी इमारत पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र रिअल इस्टेट कंपनी गॅलेक्सी प्रॉपर्टीजनं ही इमारत नवीन ठिकाणी हलवण्याची योजना आखली. कंपनीनं ज्या पद्धतीनं ही संपूर्ण इमारत हलवली ते खरोखरच आश्चर्यजनक आहे.
एस रस्टन कन्स्ट्रक्शन फर्मच्या टीमनं सुमारे सातशे साबणांच्या मदतीनं हे हॉटेल नवीन ठिकाणी हलवलं. इमारत हलवण्यासाठी रोलर्स वापरण्याऐवजी त्यांनी रोलर्सच्या आकाराचे साबण वापरले. हे साबण अतिशय मऊ होते, ज्यामुळे इमारत सरकवण्यास मदत झाली. अशा साबणांच्या मदतीनं ही इमारत तीस फूट लांब हलवण्यात आली. इंजिनियर्सनी ठरवलं तर काहीच अशक्य नाही, हे या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.
आता जगभरातल्या इतरही महत्त्वपूर्ण घडामोडी पाहूयात, अर्थात झटपट. सर्बियातल्या निवडणूक निकालांवरून दंगल भडकली. निवडणुकांमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप ठेवत राजधानी बेलग्रेडमध्ये पालिका मुख्यालयावर दगडफेक करण्यात आली. गेल्या आठवड्यात सेहेचाळीस पूर्णांक बहात्तर टक्के मतं मिळवत सर्बियन प्रोग्रेसिव्ह पार्टीनं निवडणूक जिंकली. मात्र ही निवडणूक चुकीच्या पद्धतीनं जिंकल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. त्यावरूनच इथं हिंसाचार भडकला. पेरूमध्ये एका सांता क्लॉजनं पोलिसांना ड्रग्ज माफियांचं रॅकेट उद्ध्वस्त करण्यात मदत केली आहे. त्याचा व्हिडिओ पेरूच्या पोलिसांनी रिलीज केलाय. या अंडरकव्हर एजंटनं ड्रग्जचा धंदा सुरू असलेल्या दुकानावर धाड टाकली आणि तिथं एका ड्रग तस्कराला अटक करण्यात मदत केली. सोशल मीडियात नेटिझन्स नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ शेअर करत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियात तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओत क्रेनच्या मदतीनं एक घर दुसऱ्या ठिकाणी हलवलं जात आहे. या नेटकऱ्यानं आता कळलं होम डिलिव्हरी म्हणजे काय असं कॅप्शन लिहित हा व्हिडिओ आपल्या अकाउंटवरून शेअर केलाय.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ.
पाकिस्तानी निवडणुकांमध्ये दहशतवादी उमेदवारांचा शिरकाव झालाय. मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड हाफिज सईदचा मुलगा लाहोरमधून निवडणूक लढणार आहे. हाफिजनं अलीकडे स्थापन केलेल्या पक्षाच्या तिकिटावर तो निवडणूक लढवणार आहे. तसंच इतरही अनेक जागांवर सईदच्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत. इस्रायलनं हमास हिजबुल्लाच्या हा दहशतवादी हल तळांवरती हल्ले सुरूच ठेवलेत. खान युनिस राफाह सीमेवर हवाई हल्ले करण्यात आलेत. यात तेवीस जणांचा मृत्यू झालाय. आयडीएफनं दक्षिण लेबेनॉनमधील लॉन्च पॅड्सवर देखील हल्ले केलेत. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी बुधवारी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली. या भेटीत भारत रशियात अंतर्गत सहयोगाबरोबरच अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. यावेळी पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियात येण्याचं निमंत्रण देखील दिलं. नव्या वर्षात नवी मिशन करायला इस्रो सज्ज झालाय. दोन हजार चोवीस सालात इस्रो तीन मोठी मिशन लॉन्च करणार आहे. दोन हजार तेवीस साली सात मिशन यशस्वी केल्यानंतर आता नव्या वर्षातही इस्रोचा X P O SAT, INSAT three D S satellite आणि निसार अशी तीन मिशन यशस्वी करण्याचा मानस आहे. नव्या वर्षाच्या पहिल्या तिमाहीत या मोहिमा यशस्वी करण्याचं इस्रोचं टार्गेट आहे.
एक जायंट गुगलमधून मोठी बातमी आहे. गुगलच्या कर्मचाऱ्यांवर पुन्हा एकदा नोकर कपातीची टांगती तलवार आहे. कंपनीनं यंदाच्या वर्षाच्या सुरुवातीलाच बारा हजार कर्मचाऱ्यांना नारळ दिला होता. आता गुगल जाहिरात विभागाची पुनर्रचना करणार आहे. गुगलच्या जाहिरात विभागामध्ये तीस हजार कर्मचारी काम करतात. मात्र पुनर्रचना करताना कंपनी आपल्याला नारळ देऊ शकते अशी चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये आहे. नेपाळमध्ये ख्रिसमसची धूम पाहायला मिळाली. ख्रिसमस निमित्त चर्चला सजावट करण्यात आली होती. नेपाळमधल्या ख्रिस्ती बांधवांनी येशू ख्रिस्ताचा जन्मसोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये प्रार्थनाही केली. याबरोबरच World News बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा zee 24 तास.